नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी C A K K from K K Commerce Academy Nashik. विद्यार्थी मित्रांनो, कॉमर्सवाल्यांवर अन्याय होतोय, कॉमर्सवाल्यांची चुकीची ट्रीटमेंट दिली जाते, कॉमर्सवाल्यांना हक्काच्या जागा भेटत नाही आहे, त्यांचा जो प्रोफेशनल नॉलेज सिलेबस हवा आहे सब्जेक्टमध्ये तो सिलेबस दिला जात नाही आहे आणि ज्या जाचक अटी टाकून टाकल्या जात आहेत, तर ह्या सगळ्या विरुद्ध आपण जे कॅम्पेन स्टार्ट केलं आहे त्याच्यामध्ये आपण नाशिक महानगरपालिकेसाठी सुद्धा अवेअरनेस केलं आहे आणि बरेच मुलं मेल वगैरे करतायत. आता नेक्स्ट पुणे महानगरपालिकेचं सुद्धा लवकरच जागा निघा निघण्याचे चान्सेस आहेत आणि फक्त जसं आपलं ठरलं आहे एकाच ठिकाणी फक्त ॲक्शन घेऊन काम होणार नाही, तर आपल्याला ओव्हरऑल पूर्ण महाराष्ट्रात ठिकठिकाणी पावलं उचलावे लागणार आहेत, तर काहीतरी पॉझिटिव्ह आपल्यासाठी ॲटमॉस्फिअर क्रिएट होईल आणि आपली युनियन जेव्हा बनेल तर डेफिनेटली त्याच्याने आपला इम्पॅक्ट पडू शकतो आणि आपण आपल्या ज्या हक्काच्या गोष्टी आहेत त्या आपण घेऊ शकतो. त्याच्यासाठी आपला एक खूप ॲक्टिव्ह स्टुडंट गणेश म्हणून जे आपले स्टुडंट आहेत पुण्याचे, त्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे याच्यामध्ये. मुलांनो, काल जसं तुम्हाला दाखवतो, हे गणेश गोरे जे स्टुडंट आहेत पुण्याचे, पुण्याच्या लायब्ररीत वगैरे स्टडी करतात आणि त्यांनी कालच म्हणजे जे सगळ्या डिटेल्स सेंड के सेंड केल्या, जे आर टी आयमधनं आलेली इन्फॉर्मेशन, आर टी आयची इन्फॉर्मेशन असेल तुम्ही बघू शकता मुलांना, फोटोचं सगळ्या मी गोष्टी एकदम डिटेलमध्ये नाही जात, आर टी आयची इन्फॉर्मेशन वगैरे की चारशे त्रेसष्ट जागा आहेत. तर त्याच्यानंतर हे निवेदन पाठवलं, त्या निवेदनामध्ये काही त्रुटी होत्या, जसं इथे बघू शकता तुम्ही दिवसाच्या कृती आराखड्यात वगैरे वगैरे तुम्ही बघू शकता तिथे, म्हणजे टेक्निकली आता शेवटी विद्यार्थी आहे तर विद्यार्थी एकदम परफेक्टच लिहिल असं गरजेचं नाही आहे, ठीक आहे. तर त्यांनी त्यांच्या लेवलला प्रयत्न केला आणि एक ड्राफ्ट बनवला आणि तो ड्राफ्ट बनवल्यानंतर के के सी एच्या टीमला सेंड केला. हे आमचंच व्हॉट्सअपचं चॅट आहे, तुम्ही बघू शकतात. तो हे पाठवलं, त्याच्यानंतर बी एम सीच्या काही डिटेल्स वगैरे आमचं काही डिस्कशन झालं, ठीक आहे. मग त्यांचं तेच म्हणणं की सर हे लेटर पाठवलं आहे पण ते एकदा चेक करा आणि त्याच्यात मिस्टेक्स आहेत तर ते प्रॉपर लेटर जसं पाहिजे, श्रेणी एक आणि दोन यांच्या चारशे त्र्याऐंशी पदांसाठी ते लेटर प्रॉपरली लिहायचं आहे तर त्याच्यात चुका नको व्हायला, आयुक्तांना द्यायचं आहे तर ते परफेक्ट पाहिजे. तर हे त्यांच्याकडनं आलेलं लेटर हे थोडं शॉर्ट होतं आणि त्याच्यात सगळ्याच गोष्टी प्रॉपरली कव्हर केल्या नव्हत्या. तो प्रोफेशनल नॉलेज आपल्या सब्जेक्ट पाहिजे त्याच्याबद्दल इथं काही त्यांनी सांगितलं म्हणजे याच्यात लिहिलेलं नव्हतं प्रॉपरली. त्याच्यानंतर आपण त्यांना काल रात्रीच टाईम पण बघू शकता तुम्ही, ते of course it is today, आजचीच गोष्ट आहे. आज सकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी बघू शकता तुम्ही टाईम टाईम थोडीशी क्रॉप झाली पण ॲटलिस्ट सिक्स दिसतोय तुम्हाला, ठीक आहे, सिक्स फिफ्टी सिक्स मॉर्निंग.
आता बघू शकता तुम्ही मॉर्निंगला सिक्स फिफ्टी सिक्सला हा पण त्यांना मेल रिवर्ट, म्हणजे काल त्यांनी रात्रीच हा मसुदा पाठवला होता की सर हे प्रॉपरली चे म्हणजे चेक करून रात्री सव्वा आठ वाजता जे आलं आहे की प्रॉपरली चेक करून पाठवा. त्याच्यानंतर आपण त्याच्यात करेक्शन्स केले आणि करेक्शन केलून करून म्हणजे प्रॉपर मुद्दे जे आहेत बी कॉम, हे बघा तुम्ही बघू शकता बी कॉम पदवीधारकांसाठी व्यावसायिक ज्ञान हा सब्जेक्ट हवा त्याच्यात, आणि कृती आराखड्यात या पदांचा समावेश करून लवकरात लवकर एक्झाम घ्यावी हे परफेक्ट पाठवलं. त्याच्यानंतर त्यांच्याकडनं परत हे रिव्हर्ट आलं आणि जसं तुम्ही बघू शकता इथे की तर व्हिडिओ करता आला तर बघा आज बारा वाजता जायचं आहे असं त्यांचं रिक्वेस्ट आल्यानंतर आज सकाळी खूप म्हणजे थोडं साडे अकरा वगैरे झाले होते व्हिडिओ टाकायला. आपण अपडेट केलं यूट्यूब लाईव्हला की ज्यांना शक्य असेल त्यांनी जा आणि बारा वाजता तिथे व्हिजिट करा. त्यानंतर हे लेटर आलं आणि ही पी डी एफ ही पी डी एफ जी त्यांनी प्रॉपरली सांगितली की सर मला करून द्या ते करेक्शन्स, त्याच्यामध्ये आपण या गोष्टींना फोकस करायचं म्हणून ते अंडरलाईन वगैरे करून त्यांना प्रॉपर एक लेटर जसं सबमिट करण्यासाठी गरजेचं असतं. स्क्रीन आहे लेटरची, ठीक आहे, हरकत नाही. Back to the point. हां, ही जी पी डी एफ आहे ही पी डी एफ आपण त्यांना प्रॉपरली करून पाठवली. पी डी एफ मी तुम्हाला याच्यातच दाखवतो. येस, तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो ही पी डी एफ सहकार आयुक्त, सहकार विभाग, मान्य महोदय वगैरे हे प्रॉपरली करून पाठवलं. हे जे आपण पाठवलेले आहे बोल्ड अंडरलाईन वगैरे करून त्यांचे महत्त्वाचे मुद्दे लक्षात यावे त्या हिशोबाने, आणि ते आज सबमिट केलं. आणि लिपिक सहकार आयुक्त निबंधक त्यांचा स्टॅम्प पण भेटला आहे. तारीख बघू शकता तीन September two thousand twenty five. ठीक आहे. आणि हे होताच त्यांनी आपल्याला या गोष्टीचा रिवर्ट पण केलं की सर मी ऑफिसला जाऊन आलो आणि सबमिट करून आलो आहे. ठीक आहे, सबमिट केल्याची कॉपी त्यांनी आपल्याला पाठवली तेरा एक वाजून पस्तीस मिनिटांनी. ठीक आहे. तर स्टुडंट्स, हे एवढं का बरं मी डिटेलमध्ये जातो आहे, टायमिंग, लेटर, मुद्दा, मसुदा, फक्त याच्यासाठीच की ज्यांना काही परत मनात प्रश्न पडलेला असतो की तुम्ही काय केलं, मला हे नाही म्हणायचं मला क्रेडिट द्या नका देऊ, तो तुमचा प्रश्न. पण मुलांनो, आम्ही नेहमी तुमच्यासोबत आहोत, याच्यात काही शंकाच नाही. कालचा मेल पण डेफिनेटली नाशिक महानगरपालिकेला मेल इमिजिएट सेंड केला, मी स्वतः सेंड केला आहे, विद्यार्थ्यांना मॅटर पाठवला आहे, टेलिग्रामला पण टाकलेला आहे. तर सगळ्यात जास्तीत जास्त मुलांनी मेल करा, आम्ही पण करत आहोत. तर त्याच्यामुळे आपण हे मुलांकरता सपोर्ट होता, आहे आणि राहील. जी गोष्ट रिझनेबल आहे, शक्य आहे, तर प्रत्येक गोष्टीसाठी आपण फाईट करूया. तुमच्या हक्काच्या जागा तुम्हाला भेटायलाच हव्या. त्याच्यासाठी तुम्हाला मी लिटरली you YouTube शॉर्ट्समध्ये त्या स्टुडंटचा नम नाव नंबर पण पाठवला. असं पण नाही की आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि आम्ही तुम्हाला पाठवू वगैरे. मुलांनो, विषय हा आहे की आपल्याला सगळ्यांना मिळून काम करायचं आहे. We are a team. प्रत्येक ठिकाणी KK_sir नाही पोहोचू शकत प्रत्येक ठिकाणी सर, पण एवढं नक्कीच आहे, प्रत्येक ठिकाणी गणेशसारखा एक विद्यार्थी पोहोचू शकतो. जो गणेश एक विद्यार्थी त्यांनी प्रयत्न केला आणि प्रयत्नाला यश भेटलं का सर? मग काय म्हटलं त्यांनी, लगेच जागा येणार आहेत का? मग यांनी ॲप्लिकेशन केल्या केल्या त्यांचं लगेच पॉझिटिव्ह रिव्हर्ट आला आणि एक्झाम घ्यायला लगेच सुरुवात केली का? असं नाही आहे ना. ते फक्त एक ॲप्लिकेशनसाठी थोडी थांबलं होतं. ॲप्लिकेशन केलं, लगेच सुरुवात केली. बट यस, नाही सिंहाचा तर खारीचा वाटा समजूया. असं आपल्याला प्रत्येक महानगरपालिकेत एक गणेश हवा आहे. सध्या गणेशाची स्थापना सर्वांनीच केलेली, गणेशाची पूजा करताय, गणेशाचं आता काही दिवसात विसर्जनसुद्धा होणार. पण आपल्याला असा फाईट करणारा प्रत्येक महानगरपालिकेत काही गणेश किंवा काही असे मुलं हवेत ज्यांना खरंच आपल्या हक्कासाठी लढायचं आहे. लढायसाठी अजून मी नाही म्हणत आहे सगळं सोडून डायरेक्ट रस्त्यावर उतरा, मी तेच सांगतोय परत मुलांना, आपल्याला अभ्यासावर फोकस करायचं आहे, पण अभ्यासासोबत जर तुम्हाला जागाच नाही आल्या तर नाही आमचा फोकस पूर्ण अभ्यासावर आहे, आम्हाला बाकी काहीच घेणं नाही. चांगली गोष्ट आहे भावा, पण तुझ्या हक्काच्या जागेची एक्झामच आली नाही, जागाच निघाल्या नाही, तर तुझं अभ्यासाचं करणार काय? येस, करणार काय? That is the big question. त्याच्यामुळे आता आपल्याला जागा पण काढून घेणं आहे. जसं मी तुम्हाला एक खान सरांचा व्हिडिओ पण शेअर केलं होतं मागे मी आपल्याच याच्यावर चॅनलवर, म्हणजे क्लिप शेअर केली होती खान सरांची, कि टीचर को आजकल क्या करना पड़ता है, पहले तो लड़ना पड़ता है. इसलिए भाई एग्जाम निकालो, पोस्ट नहीं वैकेंसीज निकालो, वैकेंसी के लिए लड़ना पड़ता है. फिर वैकेंसी आ जाती है, फिर लड़ना पड़ता है कि भाई अभी एडवर्टीजमेंट भी निकालो जल्दी से जल्दी. एडवर्टीजमेंट आ गई, वैकेंसी पता चल गई, फिर से लड़ना पड़ता है. क्यों भाई अभी एग्जाम तो ले लो, एडवर्टीजमेंट आके बहुत दिन हो गए, आपने एग्जाम ही नहीं ली, एप्लीकेशन स्टार्ट नहीं कर रहे, फिर उसके लिए लड़ना है, एप्लीकेशन स्टार्ट करो, फिर एप्लीकेशन हो गया लेकिन एग्जाम नहीं ले रहे, उसके लिए लड़ो. ये सब कुछ होने के बाद रिजल्ट नहीं लगा रहे, उसके लिए फिर से टीचर को ही लड़ना है कि भाई रिजल्ट तो लगा दो, एग्जाम ये बहुत दिन हो गए. और फिर रिजल्ट लगने के बाद फिर से लड़ना पड़ेगा, भाई पोस्टिंग तो करवा दो, पास हो गए लेकिन पोस्टिंग ही. ही खरंच रियालिटी झाली आहे. म्हणजे ते एक नॅशनल लेवलचे teacher Khan sir, one of the greatest teacher, आम्ही खूप छोटे आहोत, ते म्हणतायत हे चुकीचं नाही आहे, पण त्याच्यासाठी त्यांच्यासोबत खूप जनता आहे, आपल्यासोबतही हवी आहे. मुलांनो एकजूटपणे राहा, ही युनियन नक्की ठेवा. डिवाइड अँड रूल आपल्यासोबत नाही चालणार, आपल्याला कोणीच फाडू डिवाइड करू शकत नाही, पण एक प्रॉपर युनियन बनवूच बनवू, डेफिनेटली त्याच्यासाठी पण पावलं उचलू. पण सध्या तुम्ही ज्याही महानगरपालिकेत आहात त्या न महानगरपालिकेचा आपण आर टी आय टाकूया. आर टी आयसाठी पण मी तुम्हाला एक करतो गायडन्स नेक्स्ट व्हिडिओजमध्ये वगैरे आपण करूया काय काय करायचं.
पण जिथे जिथे वॅकन्सीज शक्य आहेत तिथे तिथे आपल्याला स्टेप्स घ्यायच्या आहेत. आणि जे पण इनपुट भेटतात, आता समजा पुण्याची पण काहीही माहिती भेटली, इनपुट भेटली, तर ते पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. जरुरी नाही की प्रत्येक माहिती पॉझिटिव्ह असेल, प्रत्येक लढ्याला यश भेटेल हे जरुरी नाही आहे, हे आत्ताच सांगतोय. पण आपल्याला लढायचं आहे आणि शक्य तेवढ्या आपल्या हक्कासाठी लढून आपला हक्क मिळवून घ्यायचा आहे. मुलांनो, जर याच्यात काही चुकलं असेल तर माफी मागतो, पण एवढं नक्कीच आहे, मी तुमच्यासाठी होतो आहे आणि नक्कीच. जय हिंद.